हॅलो अण्णा आम्ही तुम्हाला काही एकटं सोडणार नाहीये बरं का तुम्ही बिंदास पूर्ण मराठा समाज तुमच्या आजही पाठी बघा तुमच्याला काय कोणत्या यजमान फसवण्यात आला असेल काय नसन हे आम्हाला काही माहित नाही हो आणि हो। तुम्ही त्याची काय सांगा नका सांगू आम्हाला काही फरक पडत नाही पण एक गोष्ट तुम्ही समाजासाठी यापूर्वी खूप काही केलेलं आहे हो कोणताही भाडगाव आमदार आलेला नाही त्यावेळेस हो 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 याच्यासाठी संपूर्ण आम्ही तुमच्या सोबत आहे ओके okay, काही हो. मन दुखवलेले नाही गेलेले आमचे आम पण ठीक आहे थोडासा हो. गैरसमज झाला होता पण बघा आता एक तुम्हाला एक सांगतो थोडं तुमच्याकडून चुकलं तुम्ही जायला नव्हतं पाहिजे हो हो पण आता त्याला काही फार मोठा काही गुप्त रोग नव्हता झाला त्या मुंडेला पण ठीक आहे आम्ही त्या गोष्टीला आम्ही स्वीकार करतो यानंतर तुम्ही असं काही करू नका आम्ही सदैव पूर्ण समाजातर्फे मी सांगतो सर्वांना मी स्वतः लाईव्ह येणार आहे आणि सांगणार आहे की तुम्हाला एकटा बोलू देणार नाही आम्ही ओके okay, पण okay. या नंतर तुमच्याकडून चुकी झाली नाही पाहिजे अरे नाही बाबा चुकी झालेली ती काही चूक नाही झालेली तेच म्हणतो कसं आता माझी प्रेस बघा ना हा नाही ठीक आहे ना बघा पहिली चुकी माफी असती पण आता याच्यानंतर पाहिजे आणि तुम्ही पुन्हा आवाज उठवशाल आम्हाला पण माहितीये आणि तुम्ही काल पण आवाज उठवलेला आहे म्हणून आम्ही तुम्हाला कुठे एकटाच सोडणार नाही मी स्वतः जरंगपाटला हातवळून विनंती करेन तुमच्याबद्दल बस नमस्कार मंडळी सदर इल कॉल रेकॉर्डिंग ही आपल्या मराठी न्यूजवर टाकलेली आहे आणि सर्व सोशल मीडियावरही व्हायरल झालेली आहे आणि ती रेकॉर्डिंग म्हणजेच की रमेश पाटील आणि सुरेश धर्श यांचे आहे तर आपलं मराठी न्यूज चॅनल या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही ही सर्व दर्शकांनी नोंद घ्यावी आणि कमेंटमध्ये आपलं मत या रेकॉर्डिंगबद्दल नक्की नोंदवावं आणि जास्तीत जास्त शेअर करावी धन्यवाद